तर आज गणपती आलेले आहेत. तर आमचे स्वामी समर्थांचा अवतार असं गणपतीचं रूप आहे. हे पहा. आज आमच्याकडे हा हार घातला गेलेला आहे. आता उद्याची तयारी. तर हा आज दुसऱ्या दिवशीचा हार आणि आमचा छोटासा गणपती बघा. नमस्ते भावांनो बहिणींनो, हा बघा चिरमुऱ्याचा हार आज तिसऱ्या दिवशी गणपतीला घालण्यात आला आहे. घरी येऊन आज चौथा दिवस आहे, तरी आमच्या गणपतीला झेंडूच्या फुलांची माळा. नमस्कार भावांनो बहिणींनो, तरी आज गणपतीचा पाचवा दिवस आहे. तरी आम्ही निशिगंधांच्या फुलांची आणि आघाडीच्या पानांचा हार घातलेला आहे. पहा किती सुंदर दिसतोय गणपती. नमस्ते भावांनो बहिणींनो, बघा तर आज गणपती येऊन सहावा दिवस आहे. तर आज आम्ही आमच्या गणपतीला बेलाच्या पानांची आणि जास्वंदाच्या फुलाचा हार घातलेला आहे. आणि त्याचबरोबर गौरीचे पण आगमन झाले आहे. या बघा आमच्या गौरी. रात्री तिला भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवण्यात आला आहे. आज पुरणपोळीची तयारी चालू आहे. तर आज दुपारी पुरणपोळीचे जेवण ठेवण्यात येईल प्रसाद. नमस्ते भावांनो बहिणींनो, बघा आज गणपतीचा सातवा दिवस आहे. तर त्यांना आम्ही दुर्वाची हार म्हणजे काय म्हणतात हो त्याला, ते हराळीची माळ घातलेली आहे. आणि आज गौरी विसर्जन. तर आमच्याकडे दोरे घ्यायची तयारी चालू आहे. इथेच आम्ही हा ब्लॉग थांबवते. नमस्ते भावांनो बहिणींनो, तर बघा आज आठवा दिवस असल्यामुळे गणपतीला आम्ही चंदनाच्या पानांचा हार घातलेला आहे. आणि रात्री गौरी विसर्जन झाल्यामुळे जरा घरामध्ये शांत वातावरण झाले, तरी पण गणपती असल्यामुळे मनाला कसा हलका उल्हास असतोय, मस्त वाटतंय. बघा कसं छान गणपती आहे. तर चंदनाच्या पानांची ही माळ कशी वाटते? तुमच्याकडे असतं का असं काय काय वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या माळा वगैरे? कमेंटमध्ये सांगा, नक्की सांगा. बघा कसं कसं मस्त मस्त वाटायला लागले.
नमस्कार भावांनो, बहिणींनो, आज जरा गणपतीचा व्हिडिओ बनवण्यास जरा वेळ झाला, कारण आम्ही जरा बाहेर गेलो होतो त्यामुळं. तर आजचा हार आम्ही अष्टरांच्या फुलांचा घातलेला आहे. तर बघा, आज आहे 9वा दिवस. किती छान, किती मस्त दिसतोय हार बघा. नमस्कार भावांनो, बहिणींनो, तर आज आहे गणपती येऊन 10वा दिवस. तर बघा, आज आम्ही सिंगल पाकळी मोगऱ्याचा गजरा गणपतीला घातलेला आहे, म्हणजेच हार. आणि इकडे आज आमच्याकडे सत्यनारायण होता. आता सत्यनारायणची कथा वगैरे वाचून झालेली आहे. तुमच्याकडे पण असंच असतं का? कमेंटमध्ये मला सांगा. Bye bye friends. नमस्कार भावांनो, बहिणींनो, तरी गणपतीचा विसर्जन आज 11वा दिवस आहे. तर आज आम्ही आमच्या गणपतीला चॉकलेटांची माळ घातलेली आहे. पहा, पाहून घ्यावं. आणि थोड्याच वेळामध्ये मिक्स फुलांचा हार आम्ही हा घालणार आहे गणपतीला आणि नंतर विसर्जन. बाय. चला, आता बाप्पांचे विसर्जनसाठी निघालेले आहेत. तर बघा, हा हार पुन्हा आम्ही घातलेला आहे आणि चॉकलेट्स त्यांच्या हातात असे ठेवलेले आहेत. इकडे दुर्वा वगैरे असा प्रकारे 10 दिवस गणपतीचे कसे काय आनंदाचे गेले ते कळालं नाही. आज 11वा दिवस. आणि कमेंट करून मला नक्की सांगा की गणपती बाप्पांच्या वेगवेगळ्या प्रकारचे हार तुम्हाला कसे वाटले. बाय.